श्री क्षेत्र आदमापूर इथं लेंडी पूजन सोहळा 2025 संपन्न. अमाप उत्साहात भाविकांच्या मांदियाळीत आदमापूरला बाळूमामांची बकरी भुजवणं कार्यक्रम. बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात भंडाऱ्याच्या मुक्त हस्तानं उधळणीत श्री क्षेत्र आदमापूर तालुका भुदरगड इथं दीपावली पाडव्या दिवशी अर्थात 22 ऑक्टोबर दिवशी बाळूमामाची बकरी पूजनाचा आणि भुजवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात भाविकांच्या मांदियाळीत संपन्न झाला. बाळूमामांनी सुरू केलेल्या बकरी पूजन आणि बकरी बुजवणे या कार्यक्रमाला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून हजारो भाविक यावेळी उपस्थित होते. प्रारंभी बाळूमामा मंदिरातून देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते ढोल कैताळच्या वाद्यात भंडारा आणण्यात आला. मरगुबाई मंदिर परिसरात बाळूमामांच्या बकऱ्यांची लेंढ्यांची रास करण्यात आली. या राशीचं विधिवत पूजन करण्यात आलं. विविध प्रकारच्या फुलांनी रास सजवण्यात आली होती. सभोवती गवळण्या घालण्यात आल्या होत्या. बाळूमामांच्या कळपातील प्रातिनिधिक स्वरूपात बुजवण्यासाठी अर्थात पळवणे यासाठी बकरी आणण्यात आली. सुवासिनींनी बकऱ्यांचं पूजन केलं. बाळूमामांच्या भंडाऱ्याची राशीवर उधळण करण्यात आली. यावेळी दूध उतू जाण्याच्या कार्यक्रमाकडे सगळ्या भाविकांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. ही प्रथा बाळूमामांनी चालू केली होती. ज्या दिशेला हे दूध उतू जाईल त्या दिशेला पाऊस, पीक, पाणी उत्तम राहतं अशी कल्पना, भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि आजपर्यंत घडतही तसंच आलंय. यावर्षी उत्तर बाजूला दूध बाहेर गेलं आणि हा विभाग सुजलाम सुफलाम होणार हे निश्चित भाकीत या प्रथेतून समोर आलंय. प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभही घेतला. विविध जाती धर्मातील भक्तांनी आणलेल्या दिवाळीचा फराळ यावेळी भक्तांना वाटप करण्यात आला. सर्व धर्म समभावाची शिकवण देणारी आदमापूरची दिवाळी पाडवा यात्रा उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाली. महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.